नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेड वजिराबादच्या अंतर्गत शिपाई या पदासंदर्भातची चौवेचाळीस पदासंदर्भातची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली होती. त्या संदर्भाचा आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड केला होता. जे विद्यार्थी दहावी पास होते त्यांना सुवर्ण संधी होती की तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकला असता. तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण लेटर प्रकाशित करण्यात आलं आणि या लेटरनुसार ही जी पदभरती आहे तर या पदभरतीमधील काही पदासाठी ही पदभरती स्थगिती देण्यात आली, म्हणजे त्या पदाला या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे. नेमकं पदं कोणकोणते आहेत, संपूर्ण पदभरतीवर स्थगिती आहे किंवा रद्द झालेली आहे का, किंवा काही पदासाठी या ठिकाणी पदभरती स्थगिती करण्यात आली, नेमकी इन्फॉर्मेशन काय याची सविस्तर माहिती आपण या पत्राच्या माध्यमातून समजून घेणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही जी ए सी या ग्रुपमध्ये जर तुम्हाला जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता, जेणेकरून तुम्हाला जे काही गव्हर्नमेंट जॉब असतील त्या संदर्भाची तुम्हाला अपडेट या ग्रुपच्या माध्यमातून दिले जातील. या ठिकाणी पहा, महत्त्वपूर्ण पत्र आहे. अधिष्ठाता यांचे कार्यालय शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय वजिराबाद नांदेडच्या अंतर्गत सहा दहा दोन हजार पंचवीस रोजीचे एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे. तर नेमकं प्रसिद्धीपत्रक काय, तर पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी या विभागाच्या अंतर्गत चौवेचाळीस पदासंदर्भातची शिपाई पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली होती. गट ड च्या अंतर्गत तुम्ही फॉर्म भरलाच असेल. आता त्यामध्ये वेगवेगळे पदं दिले होते, तर ते पदं या ठिकाणी जाहिरात प्रकाशित करण्यात आली. काही विद्यार्थ्यांनी त्या पदासाठी सुद्धा फॉर्म भरले होते, सर्व पदासाठी फॉर्म भरलेले होते. आता त्यानंतर या ठिकाणी पहा, खालील रकान्यात नमूद करण्यात आलेल्या संस्थांमधील काही पदांना प्रशासकीय कारणास्तव पदभरती करण्यासाठी स्थगिती करण्यात आलेली आहे. आता या पदासाठीच म्हणजे यांनी जी खालील पदभरती दिलेली आहे किंवा पदं दिलेली आहेत, पदाची नावं दिली आहेत, तर त्या पदासाठी या ठिकाणी स्थगिती करण्यात आलेली आहे आणि त्या कराव्याच्या पदभरतीमधून वगळण्यात येत आहे. म्हणजे जाहिरातीमध्ये जे पदं दिली होती तर त्या पदामध्ये या ठिकाणी बदल करण्यात आला किंवा या ठिकाणी ते पदं रद्द करण्यात आले, ते पदं या ठिकाणी आता भरली जाणार नाही. तर कोणकोणती पदं आहेत या ठिकाणी तुम्ही पहा. शासकीय आयुर्वेदिक रुग्णालय नांदेडच्या अंतर्गत पहारेकरी आणि सिंपी हे दोन पदे या ठिकाणी वगळण्यात आलेत. त्यानंतर शासकीय आयुर्वेदिक व युनानी रसशाळा नांदेड, खिदमती माळी, आवेष्टक, यंत्रचालक, यंत्रचालक या पदासाठी दोनच जागा होत्या, तर ते पद या ठिकाणी रद्द करण्यात आले. म्हणजे एकूण एक दोन तीन चार पाच सहा, एकूण सहा पदभरती म्हणजे सहा पदाचे या ठिकाणी पदभरती या ठिकाणी स्थगिती देण्यात आली. म्हणजे थोडक्यात काय, तर ही पदे आता भरली जाणार नाहीत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तयार होतो की ज्या विद्यार्थ्यांनी या पदासाठी म्हणजे कोणत्या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेडच्या अंतर्गत पारिकारी असेल, सिंपी असेल, शासकीय आयुर्वेदिक व युनानी रसाळा नांदेडच्या अंतर्गत माळी असेल, यंत्रचालक असेल, या पदासाठी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी नऊशे रुपयाचं पेमेंट केलेलं आहे आणि ज्यांनी ओपन कास्ट कॅटेगरीमधून फॉर्म भरला आहे, ज्यांनी हजार रुपयाचं पेमेंट केलेलं आहे, तर त्यांच्या पैशाचं काय, तर त्या संदर्भात सुद्धा लगेचच अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करूया. त्या विद्यार्थ्यांना ते पैसे रिफंड केले जातील. त्या संदर्भात जे काही अपडेट असेल तर ते अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. आत्ता तरी या पदभरतीमधील या पदासाठी या ठिकाणी ही पदभरती कॅन्सल करण्यात आली. प्रत्येकानं हा पॉईंट नोट डाऊन करा, आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना फायदा होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, येणाऱ्या भरतीसाठी तुम्ही आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअप मेसेज करत असताना तुम्हाला कोणत्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे, जी ए सी अशा प्रकारे तुम्ही टाईप करा, जेणेकरून तुम्हाला त्या लिंकची त्या ग्रुपची लिंक मला पाठवण्यासाठी सोपं होईल. अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.